क्षारयुक्त पाण्याचे तोटे आपण पाहतो, अनुभवतो, पण ते पाण्यातले क्षार घालवणं एवढं अवघड आहे का खरंच? अजिबात अवघड नाही. सोपे सोपे उपाय मी तुमच्या पुढे मांडतो. साधी गोष्ट आहे, आपण ग्लासामध्ये पाणी आहे, अर्धा ग्लास आहे, त्याच्यात मीठ टाकलं, त्याच्यामध्ये आपण जर अजून पाणी ग्लासभर पाणी केलं तर ते कमी खारट होईल. म्हणजे पाणी जास्त आणि त्यातलं मीठ कमी किंवा क्षार कमी. या या पद्धतीने आपण जर बोरवेलकडे बघितलं, बोरवेलमधलं पाणी आपलं खारट लागतं किंवा क्षारयुक्त आहे, तर आपण जर त्याच्यामध्ये वरून पाणी ओतलं तर ओतत राहिलो तर ते क्षार कमी आणि पाणी जास्त, आपल्या पाण्यातले क्षार जे ची टक्केवारी कमी होत जाईल. त्यामुळे बोर पुनर्भरण करा किंवा विहीर पुनर्भरण करा करणं हे यावरचा अतिशय साधा प्रभावी उपाय आहे. बरं, याच्यात फायदेच फायदे आहे ना. बोर पुनर्भरणामुळे आपल्याला जास्त पाणी उपलब्ध होणार आहे. बोर पुनर्भरणाचा खर्च किती आहे? आठ ते दहा हजार रुपये जास्तीत जास्त, जास्तीत जास्त. आपण घरी केलं तर त्याच्यात काहीच खर्च नाही. आपण आपले श्रम जर दिले तर आपल्याला त्याचाही खर्च लागणार नाही. क्षारता कमी करण्यासाठी बोर पुनर्भरण हा अतिशय उत्तम, स्वस्तात आणि स सगळ्यात प्रभावी उपाय आहे. दुसरा उपाय काय आहे? दुसरा उपाय म्हणजे आपल्याला जर समजा संधी असेल, ओढ्याचं पाणी किंवा कॅनलचं पाणी आणि बोरचं पाणी असं एकत्र द्यायचं असेल, आपल्या बोरला जर अधिक क्षारयुक्त पाणी आहे तर चांगलं चांगलं पाणी म्हणजे कमी क्षार असलेलं पाणी आणि हे पाणी एकत्र दिलं तर आपली जमीन आणि आपलं पीक यांची उत्पादकता उत्तम रीतीने वाढेल. हा एक त्याच्यावर दुसरा उपाय आहे. तिसरा उपाय जो आहे की हिरवळीची खतं घेणं. तर ढेंचा झालं, ताग झालं, यासारखे पिकं फुलोऱ्यात येण्यापूर्वीच जमिनीत गाडून टाकले की या अनेक एक तर सेंद्रिय खतही मिळतं आणि प्लस क्षारांचं प्रमाणसुद्धा याच्यामधून जमिनीतलं कमी होतं. जमिनीची सुपीकता म्हणजे काय, कणरचना बदलते, जमिनीमध्ये मुळांना श्वास घेण्यासाठी मोकळी हवा मिळते वगैरे वगैरे. आणखी एक उपाय असा आहे की जी क्षार क्षारयुक्त जमिनीमध्ये सुद्धा काही पिके येतात. काकडी आहे, फ्लॉवर आहे, कोबी आहे, मक्यासारखं पीक आहे, ऊस आहे, हे क्षारयुक्त जमिनीमध्ये सुद्धा व्यवस्थित तग भर धरतात किंवा यांची उत्पादकता चांगली येते. परंतु पीक फे फेरपालट क करण्यामध्ये, दुसरं पीक घेण्यामध्ये आपल्याला क्षारांचा त्रास हा राहणारच आहे. हे झाले आपले आपले उपाय. तांत्रिकदृष्ट्या काही उपाय आहेत, त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आज खूप लोकप्रिय होतो आहे, युरोपमध्ये आणि इजिप्तमध्ये बराच पूर्वी आला, आपल्याकडे आत्ता आत्ता येऊ घातला आहे. याच्यामध्ये काय आहे तर मगाशी किंवा आधीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं की कठीण पाणी होतं म्हणजे काय होतं, तर याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियमच्या संयुगांचं जे नैसर्गिक प्रवृत्ती आहे चिक एकमेकाला चिकटून बसायची आणि त्यामुळे त्यांचे पुंजके वाढण्याची, तर ते सगळ्यात जास्त त्रासदायक ठरतात. मग याच्यावर उपाय काय केलेला आहे तर पंपातनं पाणी येतं आणि शेतापर्यंत जातं, त्या पंपाला मध्ये एक धातूचा पंप जोडलेला असतो ह्या धातूच्या पंपाच्या भोवती दोन बाजूला दोन अतिशय प्रभावी चुंबक, स्ट्रॉंग मॅग्नेट म्हणजे ज्याला आपण म्हणतो प्रभावी चुंबक, तिथे फिक्स केलेले असतात. या च-, चुंबकामुळे काय होतं की त्याच्या लहरी, ज्या चुंबकीय लहरी तयार होतात त्या लहरींमुळे मॅग्नेशियम आणि सोडियमची एकत्रित असलेली पुंजके आहेत ते पुंजके छोटे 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 होत जातात. त्यांचे रेणू अलग अलग होऊन ते बारीक छोट्या छोट्या रेणूंमध्ये त्यांचे, अ, विभागले जातात आणि यातून पाण्यातले क्षार तेवढेच राहतात, त्याचा टी डी एस कमी होत नाही, एकूण क्षाराची क्वांटिटी कमी होत नाही, परंतु हे पुंजक्याचं रूप आहे ते तुकड्या तुकड्यात येतं आणि ते एका अर्थी पाणी मृदू होतं, म्हणजे हार्ड वॉटर सॉफ्ट होतं. हे या पद्धतीत केल्यामुळे पुढचे साठ ते सत्तर तास हे पाणी असंच मृदू राहतं, ते पुंजके विखुरलेल्या अवस्थेत राहतात आणि हे आपण ज्यावेळी पिकाला देतो त्यावेळी मात्र अतिशय चांगले सकारात्मक परिणाम येतात. म्हणजे मु-, मुळांना इतर अन्न घटक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम तर हवेच असतात, तेही मुळांना शोषून घ्यायला सोपे जातात, प्लस इतर अन्न घटक शोषण्यासाठी सुद्धा या, या सगळ्याचा उपयोग होतो. आणि एक निरीक्षण खूप छान आहे जे कृषी शास्त्रज्ञांनी सुद्धा नोंदवलेलं आहे, असं पाणी दिल्यामुळे पांढरी मुळी आहे त्या पांढरी मुळीची फुटवा आणि पांढरी मुळी वाढणे हे खूप चांगल्या रीतीने घडतं आणि त्यामुळे पिकांचं पोषणसुद्धा अतिशय उत्कृष्ट होतं. त्यामुळे हे जे पाणी आहे मृदू पाणी या मॅग्नेटच्या माध्यमातून केलेलं, याचा खर्च वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, परंतु पुढचे वीस पंचवीस वर्ष मात्र आपल्याला या क्षारापासून त्रास होत नाही. तर या प्रकारे सुद्धा आपण, अ, क्षारमुक्त पाणी किंवा दुरुस्त केलेलं पाणी, मृदू केलेलं पाणी शेतीसाठी मात्र हे उपाय करून आपण आपल्या पिकाची उत्पादकता आणि पिकाची गुणवत्ता या दोन्हीसुद्धा आपण, अ, वाढवू शकतो.